नमस्कार प्रेक्षक हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आत्तापर्यंत आपण बघितलं की मानिनीने शेवटी काव्याला पार्थकडे नेऊन सोडलंय आणि मला वाटलं होतं आता ह्या मालिकेत सगळं छान छान होईल, पण असं काही नाही आहे. हे उद्याच्या प्रोमोत आपल्याला कळालं आहे. म्हणजे होतं काय, डायनिंग टेबलवर बसल्यानंतर रम्याला दिसतं की काव्या पार्थच्या रूममधून बाहेर आली आहे. ती चक्क काव्याला विचारती सुद्धा की तू तर गेस्ट रूममध्ये होते ना, तू पार्थच्या रूममधून कशी बाहेर आलीस? मग ती हसून सांगते की मी आता माझ्या म्हणजे पार्थच्या रूममध्ये वापस गेली आहे आणि ब्रेकिंग न्यूज आहे. हे ऐकल्यानंतर मात्र रम्याच्या चेहऱ्याचे रंग उडतात. दुसरीकडे आपल्याला दिसतं की रात्री काव्या पार्थसाठी पाणी घ्यायला म्हणून किचनमध्ये गेली असते आणि तिथे जीवासुद्धा येतो. इकडे मात्र मानिनीला तिच्या मैत्रिणीचा फोन येतो, मैथिली नावाच्या मैत्रिणीचा फोन येतो आणि त्यावेळी दोघी बोलत असतात. मानिनीला सांगत असते की तू जे म्हटली होतीस ना मला, असं काहीही नाही आहे. मात्र ती मैत्रीण ठाम असते, त्या दोघांना एकत्र कोणीतरी बघितलं असेलच ना असं ती म्हणते. आणि आपल्याला दिसतं की खरंच काव्या आणि जीवाला कोणीतरी एकत्र बघितलेलं दिसतंय, कारण दोघेसुद्धा त्या व्यक्तीकडे बघतायत. आता ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला उद्याच्या भागात कळेलच, पण त्याकरता उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, त्यांना दोघांना कोणी बघितलं असेल कमेंट करून जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.